हाय नमस्कार भावांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. पण आत्ता ह्या श्रावण महिन्यात उन्हाचं टेम्परेचर एवढं वाढलं आहे की प्रमाणाच्या बाहेर वाढलेलं आहे. जर कोण कामाला विमाला जात असेल ना तर त्यांनी खरंच उन्हातून जर तुम्ही जर काम करून येत असाल तर लगेच पाणी पिऊ नका, कारण की अशा घटना आपल्या मानखटावमध्ये बऱ्याच घडल्यात की पाणी उन्हातून काम करून आलेत आणि आल्या आल्या उन्हातनं पाणी प्यायले तर एकदम झटका येऊन जाग्यावरच मृत्युमुखी पडलेत. त्यामुळं जर कोण कामाला जात असेल तर कामासनं लगेच पाणी प्यायचं नाही. उन्हातनं आल्यानंतर एक एक दहा पंधरा मिनटं रिलॅक्स व्हायचं आणि मगच पाणी प्यायचं. आणि प्रत्येकाने एक तरी झाड लावलं पाहिजे माणसागणीस, कारण की आत्ता ह्या काळात झाडतोड जास्त झाल्यामुळं ही उन्हाचं टेम्परेचर वाढलं आहे. जर आपल्याला टेम्परेचर कमी करायचं असेल तर वृक्षारोपण केलंच पाहिजे. मी बी दरवर्षी दोन तीन झाडं लावतो, कारण की मी बी पिपरणी झाडं लावलेली आहेत. नंतर हे बघा, हे झाड आहेत तर हे आपण ठेवले पाहिजेत, कारण की हे उन्हाचं जे टेम्परेचर हाय होतं आहे ना तर झाडाचं संख्या कमी असल्यामुळं हाय होतं आहे. तर आमच्याकडं भरपूर झाडं आहेत ते तरी बी आम्ही लावत असतो. हे बघू शकता, हे तुम्ही झाडं मागं हे सगळे झाडं आहेत, तरी बी टेम्परेचर एवढं वाढलं आहे की पाच मिनटं दमसुद्धा निघत नाही. आत्ताच मी उन्हात आलो तर पूर्ण शर्टवाला झाला आहे. तर मग आपल्या यूट्यूब फॅमिलीला, आपल्या भावांना हे सांगावं की सांगावं वाटलं की हे आपण जे झाडं लावल्यानंतर ही टेम्परेचर थोडं तरी कमी होईल, कारण की सगळ्यांनी झाडं लावली पाहिजेत. आणि हा टेम्परेचर जरी कोण उन्हातनं येत असेल कामातनं तर त्यांनी एक लक्षात ठेवायचं की आल्यानंतर लगेच पाणी प्यायचं नाही, कारण की ते पाणी प्यायल्यानंतर आपल्या काळजाला लागते आणि त्याच जाग्यावर मृत्यू होतोय. अशा बऱ्याच घटना घडल्यात. तर काळजी घ्या, सतर्क व्हा आणि थोडं जास्तीत जास्त उन्हात कामाचा काम करण्याचं कमी करा, कारण की आता मी बी झाडाच्या सावलीला बसलो आहे, कारण गुरं बी झाडाच्या सावलीलाच आणून ठेवलेत, कारण की ऊन एवढं लागतंय की एखाद्या वेळेस गुरंही आजारी पडतात, कारण की त्यांना ठसका लागतोय, परत तिवा होतोय आणि पातळ एक हागवण म्हणतात ना तशा पद्धतीनं हागवण लागते गुरासने. त्यामुळं सगळ्यांनी काळजी घ्या. तर आपला व्हिडिओ एवढ्यासाठीच आपण बनवलेला की तुम्ही वृक्षारोपण करा, कारण की र जेवढी झाडं असतील तेवढं ही टेम्परेचर कमी होईल आणि सावली भरपूर मिळेल. तर फळाची लावा, सावलीसाठी कोणतीही तुम्हाला जे आले वेळ असतील तुम्हाला जे लावायचे ते वर्षातून एक तरी, म्हणजे एका व्यक्तीने एक तरी झाड वर्षातून लावावं, कारण की आपल्याला मेल्यानंतर बी जळण लागते. आता काय म्हणजे एका माणसाला दोन झाडाचं जळण लागते, त्यामुळं प्रत्येकाने झाडं लावली पाहिजे, ती झाडे जगवली पाहिजे. ते हाच माझ्या माझी संदेश आहे सांगण्याचा, कारण की उन्हाचं टेम्परेचर वाढलं आहे, त्यामुळं आपण जास्तीत जास्त झाडं लावली पाहिजेत. तर बघा आपला व्हिडिओ. आणि ही बघा मी जिथं रान घेतलं आहे तिथे ना भरपूर झाडं आहेत. या आम्ही ही रान घेतलं आहे शिरोलीचं, पण आम्ही झाड तोडून देत नाही. हे बघा झाड आहेत हे आमच्या इकडं कसे आहेत, तरी बी झाडं जास्त लावली पाहिजे, झाड झाडं जगवली पाहिजेत. तरी ही बघा उन्हाचं टेम्परेचर, झाडं असून बी एवढं टेम्परेचर आहे. तर बघा व्हिडिओ आपला कसा वाटतोय आणि कमेंट करून नक्की सांगा.